नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भविष्यकालीन कृषी परिसंस्था उभारण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पीएम किसान सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता जारी. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा उद्या दहाव्यांदा शपथविधी. छप्पन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला उद्यापासून गोव्यात प्रारंभ. बाबा सिद्दीकी हत्येतील प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोई एनआयएच्या ताब्यात. आणि छत्रपती संभाजीनगर इथं विचित्र अपघातात दोन महिलांचा मृत्यू. आता सविस्तर बातम्या. विकसित भारतासाठी एक भविष्यकालीन कृषी परिसंस्था उभारण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज तामिळनाडूत कोईमतूर इथं पीएम किसान सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता जारी केल्यानंतर बोलत होते. देशातल्या सुमारे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण अठरा हजार कोटी रुपये वर्ग करण्यात आले. यावेळी बोलताना पंतप्रधानांनी देशात शेती क्षेत्रात मोठे बदल होत असून त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होत असल्याचं नमूद केलं. ते म्हणाले,
भारत की खेती में कई बड़े बदलाव होते देख रहा हूं। भारत नेचुरल फार्मिंग का ग्लोबल हब बनने के रास्ते पर है। हमारी बायोडायवर्सिटी एक नया आकार ले रही है। देश के युवा भी अब एग्रीकल्चर को एक मॉडर्न स्केलेबल अपॉर्चुनिटी के रूप में देख रहे हैं। इससे देश की रूरल इकोनॉमी को बहुत बड़ी ताकत मिलने जा रही है।
प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतात प्रायोगिक स्तरावर नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा, नैसर्गिक शेतीचं हे क्षेत्र दरवर्षी वाढवत न्यावं, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारने शेतकऱ्यांना हर तऱ्हेने मदत केल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. ते म्हणाले,
ग्यारह वर्षों में देश के पूरे कृषि सेक्टर में बहुत बड़ा परिवर्तन हुआ है। हमारा एग्रीकल्चरल एक्सपोर्ट करीब करीब दो गुना हुआ है। खेती को आधुनिक बनाने के लिए सरकार ने किसानों को मदद देने का हर रास्ता खोला है।
आंध्र प्रदेशात पुट्टपर्थी इथं श्री सत्य साईबाबांच्या जन्मशताब्दी सोहळ्याला पंतप्रधान उपस्थित राहिले. सत्य साईबाबांच्या महासमाधीचं दर्शन घेऊन पंतप्रधानांनी आदरांजली अर्पण केली. साईबाबांच्या जीवनकार्याचा गौरव करणारं टपाल तिकीट आणि विशेष नाण्याचं प्रकाशन पंतप्रधानांनी केलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कुमार यांच्यासह क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेत्री ऐश्वर्या राय यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार उद्या शपथ घेणार आहेत. आज झालेल्या बैठकीत सम्राट चौधरी यांनी नितीश कुमार यांच्या एनडीएच्या विधिमंडळ नेतेपदी नियुक्तीचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व आमदारांनी एकमतानं पाठिंबा दिला. पाटण्याच्या गांधी मैदानावर हा शपथग्रहण सोहळा होणार आहे. नितीश कुमार यांच्या राजकीय कारकिर्दीचा वेध घेणारा हा संक्षिप्त वृत्तांत.
अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेले नितीश कुमार यांची राजकीय वाटचाल जेवढी प्रदीर्घ तेवढीच स्थिर आहे. जयप्रकाश नारायण यांनी पुकारलेल्या संपूर्ण क्रांती आंदोलनातून राजकारणात सक्रिय झालेले नितीश कुमार एकोणीसशे पंच्याऐंशी साली सर्वप्रथम आमदार म्हणून निवडून गेले. दोन हजार सालच्या मार्च महिन्यात त्यांनी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण त्यांचा हा कार्यकाळ औट घटकेचाच ठरला. त्यानंतर मात्र दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत आणि पुन्हा दोन हजार पंधरा पासून आज तागायत ते बिहारच्या मुख्यमंत्रीपदी कायम आहेत. दुसऱ्या टप्प्यात त्यांनी काही काळ एनडीएची साथ सोडून विरोधकांच्या पाठिंब्यानं सरकार चालवलं, मात्र लवकरच विरोधकांची साथ सोडून ते पुन्हा एनडीएत सामील झाले. तत्कालीन पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या दोन कार्यकाळात त्यांनी रेल्वे मंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली. बदलत्या राजकीय समीकरणामुळे नितीश कुमार यांच्यावर टीका होते, मात्र प्रशासकीय सुधार, पायाभूत सुविधा, कायदा आणि सुव्यवस्था तसंच महिला सशक्तीकरण या मुद्द्यांसोबतच स्वच्छ प्रतिमेच्या बळावर दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होत असलेले नितीश कुमार सुशासन बाबू म्हणून आपली ओळख निर्माण करण्यात कमालीचे यशस्वी ठरले आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी हर्षवर्धन दीक्षित, छत्रपती संभाजीनगर.
मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वातील काँग्रेसच्या शिष्टमंडळानं आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या धोरणांवर यावेळी सविस्तर चर्चा झाल्याची माहिती वर्षा गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. देशातील दोनशे बहात्तर प्रतिष्ठित नागरिकांनी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसंच काँग्रेस पक्षावर गंभीर आरोप करत एक खुलं पत्र प्रसिद्ध केलं आहे. गांधी यांनी निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक संस्थांना कलंकित केल्याचा आरोप या पत्रात करण्यात आला आहे. हे पत्र लिहिणाऱ्यांमध्ये निवृत्त न्यायाधीश, राजदूत, निवृत्त सरकारी अधिकारी आणि सशस्त्र दलातील माजी अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
छप्पन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी उद्यापासून गोव्यात पणजी इथं सुरू होत आहे. या महोत्सवात एक्क्याऐंशी देशांमधल्या दोनशे चाळीस चित्रपटांचा समावेश असेल. The blue trail या चित्रपटानं महोत्सवाची सुरुवात होणार आहे. गोव्यात मडगाव इथं रवींद्र भवनात हा चित्रपट दाखवला जाईल. येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हा महोत्सव चालेल.
नवीन फौजदारी कायद्यांवर आधारित पाच दिवसीय प्रदर्शनाला आजपासून मुंबईतल्या आझाद मैदानावर प्रारंभ झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या कायद्यामुळे न्यायव्यवस्थेत आमूलाग्र बदल होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दोन हजार तेरामध्ये गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण केवळ नऊ टक्के होतं, मात्र गेल्या दहा वर्षात ते वाढून त्रेपन्न टक्के झालं आहे. हा दर निश्चितच नव्वद टक्क्यांपर्यंत नेण्याची क्षमता या नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोई याला आज अमेरिकेतून भारतात आणल्यानंतर राष्ट्रीय तपास संस्था एनआयएनं ताब्यात घेतलं. एनआयएनं दाखल केलेल्या आरोपपत्रांमध्ये लॉरेन्स आणि अनमोल बिश्नोई या दोघा भावांनी दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात गोल्डी ब्रार या दहशतवाद्याला विविध गुन्ह्यात मदत केल्याचं म्हटलं आहे. अभिनेता सलमान खान याच्या घरावर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातलाही अनमोल बिश्नोई एक आरोपी आहे. छत्रपती संभाजीनगर इथं खासगी बसच्या उघड्या डिक्कीमुळे झालेल्या अपघातात दोन महिला ठार झाल्या. पंचवटी परिसरात पहाटे तीन वाजेच्या सुमारास मध्य प्रदेशातून देवदर्शनावरून परतलेल्या या महिला रिक्षात बसून वाळूज परिसरातल्या आपल्या घरी जात असताना एका खासगी बसच्या डिक्कीच्या झाकणाला ही रिक्षा धडकली. या अपघातात रिक्षाचे छत कापलं जाऊन त्यात बसलेल्या महिलांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर इथं विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं क्रांती चौकातील लक्ष्मीबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. माजी पंतप्रधान दिवंगत इंदिरा गांधी यांनाही आज त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र आदरांजली अर्पण करण्यात आली. जालना जिल्ह्यात परतूर मंठा परिसरातल्या वीज वितरण व्यवस्थेसाठी चौतीस कोटी पंचेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. आमदार बबनराव लोणीकर यांनी ही माहिती दिली. या माध्यमातून संपूर्ण परतूर मंठा जालना ग्रामीण या विभागाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रांच्या क्षमतेत लक्षणीय वाढ होऊन ग्रामीण भागातील घरगुती ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा मिळेल असा विश्वास लोणीकर यांनी व्यक्त केला. हवामान. राज्यात आज तापमान आणखी घसरल्याने थंडीचा कडाका वाढला आहे. नाशिक जिल्ह्यात निफाड इथं राज्यभरात सर्वात कमी सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. नाशिक इथं नऊ पूर्णांक सात अंश तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर तसंच नांदेड इथं सुमारे साडेदहा अंश तर परभणी इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या एकोणसत्तराव्या शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत जळगावच्या निकिता पवार हिनं एकोणावीस वर्षाखालील गटात कांस्य पदक पटकावलं. तिनं लडाखच्या झारा बातुल हिला पराभूत केलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
भविष्यकालीन कृषी पती परिसंस्था उभारण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पीएम किसान सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता जारी. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा उद्या दहाव्यांदा शपथविधी. बाबा सिद्दीकी हत्येतील प्रमुख आरोपी अनमोल बिश्नोई एनआयएच्या ताब्यात. आणि छत्रपती संभाजीनगर इथं विचित्र अपघातात दोन महिलांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.